आज तहसील कार्यालय, तालुका माहूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी गोरसेना माहूरच्या नेतृत्वामध्ये गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात माहूरसह संबंध महाराष्ट्रामध्ये तहसील कार्यालय, उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि आयुक्त कार्यालय अशा पद्धतीने महाराष्ट्रातील प्रत्येक महसूल विभागाच्या कार्यालयामध्ये गोरसेनेच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये होत असलेली बोगस घुसखोरी थांबविण्यासंदर्भात त्या ठिकाणी निवेदने देण्यात येत आहे. आणि त्यामधील प्रमुख मागणी अशी आहे की सन दोन हजारच्या कायद्यानुसार जे काही सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन्स आहे की एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्टच्या अगोदरचा जो काही महसुली पुरावा असेल किंवा जातीचा पुरावा असेल, सदरील पुरावा बघूनच सदरील जात प्रमाणपत्र निर्गमित करण्यात यावे, ही एक महत्त्वाची मागणी घेऊन आज संबंध महाराष्ट्रामध्ये गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात हे निवेदन या त्या ठिकाणी सादर करीत आहे. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की मागील अनेक वर्षापासनं गोर सेनेच्या नेतृत्वामध्ये शासन आणि प्रशासनामध्ये विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये होत असलेली बोगस घुसखोरी थांबविण्यासंदर्भात अनेक आंदोलने, निवेदने, रास्ता रोको आंदोलने गोरसेनेच्या माध्यमातून आम्ही करीत आहोत. परंतु तरीसुद्धा शासन प्रशासनातील अधिकारी काही राजकीय लोकांच्या दबावापोटी किंवा पैशाच्या जोरावर राजपूत भाम बो राजपूत भामटाच्या नावावर बोगस राजपूत भामटाचे जात प्रमाणपत्र आणि का जात वैधता प्रमाणपत्र वितरित करून आज घडीला संबंध महाराष्ट्रामध्ये जवळपास अडीच लाख बोगस लोकांनी त्या ठिकाणी विमुक्त जाती अप्रवर्गाचे खोटे जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र त्या ठिकाणी काढून आज मूळ जे काही पात्र असलेले विमुक्त जाती अप्रवर्गातील जे काही चौदा जाती आहेत यांच्यावर खऱ्या अर्थानं अन्याय त्या ठिकाणी होतो आहे. ते थांबविण्यासाठी गोरसेनेच्या वतीने आज माहूर तहसील या ठिकाणी या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये सदरील होत असलेली बोगस घुसखोरी जर थांबली नाही तर गोरसेनेच्या नेतृत्वामध्ये गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वात यापेक्षाही तीव्र अशा प्रकारचं आंदोलन संबंध महाराष्ट्रामध्ये छेडण्यात येईल, असं या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आज तहसील माहूर या ठिकाणी या ठिकाणी त्यांना निवेदनाच्या माध्यमातून सांग ताकीद देत आहोत. तरी आज तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन आम्ही प्रशासनाला सादर करीत आहे.